राम राम मंडळी, गुड मॉर्निंग आणि तुमचं माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये स्वागत. आणि सध्या आपण आहे चाकण भाजी मंडईमध्ये. तर तुम्हाला सर्व चाकण भाजी मंडईचा एक अहवाल तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता, ही आहे चाकण भाजी मार्केट. आणि चाकण भाजी मार्केटमध्ये सध्या आज गर्दी कमी आहे, कारण की मालाची आवक कमी असल्याने आणि ग्राहकांची कमी असल्या कारणामुळे आज मार्केटमध्ये थोडी मंदी दिसते आणि भरपूर ठिकाणी मालही कमी आणि ग्राहकांचीही कमी या ठिकाणी. आणि उन्हाळा आल्या कारणामुळे या ठिकाणी मालाचा दर जो आहे तो हा गगनाला भिडलेला आहे. 90 रुपये, 80 रुपये किलो या प्रकारे भाजी मार्केटमध्ये बाजार सध्या आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही लांब लांबपर्यंत बघू शकताय, भरपूर अशी गर्दी नाही आहे. आणि या ठिकाणी बघा, भाजीपाल्याच्या गाड्या ह्या येत असतात, जात असतात आणि भरपूर लोक या ठिकाणी wholesale भावामध्ये भाजी घेऊन रिटेलमध्ये भाजी विकतात. म्हणजे भाजीपाला हा कधीही शेतकरी टू डायरेक्ट कस्टमर पोहोचत नाही, त्यामध्ये भरपूर लोक इन्व्हॉल्व असतात. तर पाहू शकता, या ठिकाणी भरपूर लोक भाजीपाला घेण्यासाठी आलेले आहेत. ही आहे कृषी उत्पन्न बाजार समिती खेड, जिल्हा पुणे, महात्मा फुले मार्केट यार्ड चाकण. आणि आता कढीपत्ता घेण्यासाठी थोडी गर्दी झाली आहे. कढीपत्ता विकतायत ते लोक ह्या ठिकाणी. या ठिकाणी पालेभाजी विकतायत लोक आणि या ठिकाणी लोक भाजीपाला घेताना तुम्हाला दिसत असतील. खूपच आनंदाचं असं वातावरण, गोळीमेळीने या ठिकाणी लोक बिझनेसेस करतात. बघू शकता मित्रांनो तुम्ही, ह्या ठिकाणी आहे कांदा आणि बटाटा मार्केट. कांदा बटाट्याचं या ठिकाणी खूप मोठं मार्केट आहे. आणि अजून बघू शकता तुम्ही, भाजीपाला खूप संपण्यात आलेला आहे, कारण की माल कमी आलेला आहे मित्रांनो. आणि लांब लांबपर्यंत बघू शकत असाल तर या ठिकाणी मालच नाही आहे, त्याच्यामुळं काय माल घ्यावा याची परिस्थिती आहे. आणि खूपच चढ्या दराने सध्या रेट आहेत भाज्यांचे. हा जी बाजार समिती चाकण नगर परिषदेच्या अंडर येते, या ठिकाणी सूचना वगैरे लावलेल्या दिसत असतील तुम्हाला.